नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
दहिसर पूर्व धारखाळीच्या मैदानात दरवर्षीप्रमाणे यावर्षीही मालवणी महोत्सवाचा आयोजन करण्यात आले. याचे उद्घाटन शिवसेना शिंदे गटाच्या मागाठाणे विधानसभा मतदारसंघाचे विधायक प्रकाश सुर्वे यांच्या हस्ते करण्यात आले. या पंधरा दिवसांच्या महोत्सवात विविध सांस्कृतिक कार्यक्रमांची योजना केली आहे. या कार्यक्रमात अनेक लोक सहभागी होतात. त्यांच्या मंत्रिपदाच्या मिळालेल्या विषयावर विचारले असता त्यांनी सांगितले की हा काळ संपला आहे. तथापि एकनाथ शिंदे यांना मनाशी बोलून निर्णय घेतला पाहिजे होता.
दम पर चुनाव लड़ने जा रही है, क्या लगता है कितना टफ होगा या फिर से उनको हार का मुंह देखना पड़ेगा?
कभी कभी उनको ऐसा लगा था कि भाई और लोगों के साथ में जाके हमारा कुछ भला होगा, लेकिन इस इलेक्शन में जनता ने बता दिया, हिंदुत्ववादी जनता ने बता दिया, हिंदुत्व का ही नारा, जो हिंदुत्व की बात करेगा वही देश पे राज करेगा, वापिस एक बार बता दिया है. इसके लिए शायद कुछ करना चाहते हैं. उनको हमारी तरफ से ढेर सारी शुभकामनाएं.
विधानसभा के
Thank you.
Vidhan परिषद में भी यूबीटी का सफाया होने वाला है.
ये जनता है, सब जानती है, अंदर क्या है बाहर क्या है, कितना बड़ा होटल है क्या उनको पता है. और काम करने वाला एकनाथ शिंदे जी है जो जनता के हित में उन्होंने निर्णय लिए. लाडली बहन योजना हो, टोल माफी हो, शेतकरियों के निर्णय हो और ज्येष्ठ नागरिक के लिए निर्णय, हर टप्पे का निर्णय उन्होंने लिया. इसके जनता उनको चाहती है और देवेंद्र फडणवीस जी भी बहुत अच्छा काम कर रहे हैं. इसके लिए ये जनता वक्त पे बता देगी सच क्या झूठ क्या.
अ, तर मी तुम्हाला सांगू इच्छिते की आज हा एवढा तुम्ही मालवणी महोत्सव बघत असतील तर आमचे आमदार प्रकाश सुर्वे साहेब हे तिसरी टर्मचे आमदार आहेत इथे आणि ते फक्त ह्या प्रभाग क्रमांक तीनचे च्या अगदी अ, काही गरजेळू गोष्टींसाठीच नाही, जे अत्यावश्यक गोष्टी आहेत त्यासाठीच नाही, पण जे लोकांच्या लोकांना आनंद करणारी गोष्टी असू दे, लोकांचा धर्माचा गोष्टी असू दे, त्या गोष्टीवरती सुद्धा ते लक्ष देऊन असतात आणि त्यांच्यासाठीच हे काही ना काहीतरी कार्यक्रम असे म्हणून आम्हा आमची मदत करत असतात.
हॅलो. आज या ठिकाणी.
आणि म्हणूनच आज तुम्ही बघतील की एवढा मोठा मालवणी महोत्सव आम्ही इथे घेतलेला आहे, कारण आपले जे प्रभाग क्रमांक तीनचे जे लोक आहेत ते अतिशय कष्टाळू घरातले आहेत. ते ते अगदी अगदीच असे लांब जाऊन काही करू नाही शकत किंवा बाहेरगावी जाय जाऊ शकत किंवा एवढे मजा मस्तीसाठी कुठे लांब नाही जाऊ शकत, म्हणून इथेच आम्ही त्यांच्या जवळच त्यांच्यासाठी त्यांच्या आनंदासाठी मग असे खूप कार्यक्रम असू दे किंवा एकदम अ, खाद्यपदार्थ किंवा मालवणीचे संस्कृतीचे जे काही असू दे त्यांच्यासाठी आम्ही इथे आणून ठेवले आहे त्यांच्यासाठी.
या विधानसभा निवडणुकीमध्ये युथने चांगला परफॉर्मन्स दिला आहे. जर तुम्हाला काय आहेत का तुमच्याकडे?
तर तुम्हाला मी जसं दादांनी सांगितलंय तसं मीही तुम्हाला तेच सांगेल की हे सगळ्या जे गोष्टी आहेत ते अ, वरच्या लेवलच्या आहेत आणि जे आमचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब असतील किंवा आमचे मागाठाण्याचे आमदार, ज्यांना गोरगरिबांचे आमदार सांगतात ते असतील, ते जे निर्णय घेतील त्याच्यासाठी आम्ही जे पण असतो ते त्यांच्या पाठीशी असू आणि तेव्हा मग काय काम असेल मग तेव्हा नक्कीच करू.
देखिए, हमारे इलेक्शन के बाद जो आमदार का इलेक्शन हुआ, उसके बाद बहुत कार्यकर्ताओं ने मेहनत की थी, तो इस तरह हमने आज मालवणी जत्रा का यहाँ कार्यक्रम लगा बढ़िया। यहाँ प्रकाश दादा सूर्य आके गए और उनके हाथ से आज उद्घाटन हुआ है मालवणी जत्रे का।
कितने दिनों तक ये कार्यक्रम चलेगा और क्या क्या विशेषताएं हैं उसके बारे में?
ये ये आज आज से लेके बारह तारीख तक, अगले साल दो हज़ार पच्चीस बारह तारीख जनवरी तक ये कार्यक्रम चलेगा। पंद्रह दिन कार्यक्रम है पूरा ये।
इस कार्यक्रम में क्या क्या व्यवस्थाएं की गई है?
व्यवस्था सब महाराष्ट्र कोकण के जो अ, गीत है, कोकण के जो कार्यक्रम है, वो कार्यक्रम हमने यहाँ अ, लोगों के सामने, महाराष्ट्र के सामने रखने का कोशिश किया है।
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.